बघितलं काय? माझा आहे जिओ काका, जिओ काका माझा आहे. ये ये जिओ काका, जिओ काका माझा आहे. टेल ना, how old is Jio काका?
8 years.
8 years? Wow. I know he went up ना. काय मेन काम चालू आहे बाय, बिझनेस. कामाला बिमाला जायचं का आहे की नाही? बाबा, तुम्हाला तुमची प्रतिक्रिया हवी आहे आम्हाला. तुम्ही फेमस झालात, तुम्हाला 2000 व्ह्यूज मिळाले आहेत.
हा.
हं? हं?
काम कर, काम
हा सोनी, बाबांच्या व्हिडिओना 2000 व्ह्यूज मिळाले आहेत.
थांबा जरा.
बाबांच्या सगळे आहेत ना.
का नाही करणच्या वीजला.
हा ना, मेन तर बाबांची ऍक्टिंग होती. बाबांना एक कमेंट काय माझ्या नावावर आहे, बाबांच्या नावावर सगळे व्हिडिओचे कमेंट्स आहेत. बाबा वा, काका कडक ऍक्टिंग, काका कडक ऍक्टिंग, सगळे लोक बोलतात. काय लाजतात बघ.
सोनी
अरे बघ ॲटिट्यूड बघ रणबीर कपूरचा.
झालं.
इतक्या वेळा पूछतोय त्यांना मी, तरी पण ते आन्सर नाही देत आहे.
चेहरा माझा.
माझा
हंडी हंडी हंडी. हा बघ चारे ऐ.
Talent talent talent.
आजी, ते सगळं सोड, तू बनवून दाखवणार आहेस ना ते
हो काय?
हा मग
पापलेट वगैरे सगळं आहे ना, इकडे आण आणि साफ कर. पण कसं बनवतात, इन्ग्रेडियंट्स वगैरे सगळं आम्हाला दाखव इकडे, समजलं? मगदूम आपल्याला व्हिडिओ बनवायला देत नाही. Magdum is not happy that we are making a video.
हे कुठलं आहे? हे वाला आहे, हे वाला आहे.
एवढा गणपतीचा फेस्टिवल आहे, आपल्या घरी का नाही गणपती आणत?
गणपती आणला तर त्याची हे प्रसाद चालू ठेवायला पाहिजे. मग ते नंतर
प्रसाद.
प्रथा.
मग ते
आजोबा आणि युग मॅचिंग करतायत, रिव्हर्स मॅचिंग.
इथून टाक, इथून टाक,
आजोबांची टी शर्ट ती आहे, युगची चड्डी ती आहे, बाबांची चड्डी ती आहे
इथून टाक, इथून टाक.
त्याची चड्डी नीट कर ना.
आणि युगची टी शर्ट ती आहे.
त्या चड्डी नीट.
आजीला सांग पापलेट आणायला.
चल धर.
I am excited.
तू लांब मी
लालबागच्या राजाला नाही जात बाबा तुम्ही?
नाही नाही नाही.
बाबा आजपर्यंत कधीच गेले नाही.
नाही गेले आहेत माझ्याबरोबर, 2 वेळा गेले.
एकदा मला नाही घेऊन बिऊन जाता, पण
वर वर सोनी वर.
तू छप्पर आहे, स्वतः जातेस छपरी.
मी स्वतः जाणार. येस.
ह्याला मारायचं. अरे पायाला लागेल हे. आता आता
काय इडली, इडलीवाला
माहिती आहे का इडलीवाला?
काय झालं रे? काय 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 झालं सांग?
हे बघ.
नाही, ऐक, ए ठेव ठेव. बँजो.
सांग ना. युग कुठे आहे? आजोबा कुठे आहेत?
बाबा.
आजोबा, बाबा कुठे आहेत?
बाबा.
आणि आजोबा कुठे आहेत?
बा.
आणि हे पण बाबा आणि हे पण बाबा. मम्मा कुठे आहे? मम्मा Where is your mamma?
कशी जाते? अशी जाते ना. यो पॅरेट्स आले आहेत.
लागला.
चिमटा बसला. हबा, आपलं घर भरपूर छोटं आहे ना. You
Not satisfied.
not satisfied नाही, you should not be satisfied, to be very honest.
हा.
तुला माहित आहे आपण हे एवढं म्हणजे आपल्या घरी आपण ज्या पुराण्या घरी राहायचो, we R grateful ना, इकडे आलोय तर हां ग्रेटफुल ना. पण what if we want to have a bigger house? You can ask for it, right?
हम्म.
पण हे नशिबावर आहे का आपल्या?
नाही.
मग कशावर आहे?
बाबा, हे राहील.
अर्न करायला लागते.
मेहनत करायला लागणार ना. हाँ, तो what I am trying to say is, ये नसीब
कुठे ठेवू?
ठेव
वसीब कुछ नहीं
डबल ठेवला.
इथे, आता ठेवा इथे.
होता, you have to work hard.
ऐक.
अगर नसीब से नसीब अगर सक्सेसफुल नहीं हुए, सैलरी कम है, उसका ब्लेम अगर आप नसीब को देते हो तो then it is wrong.
थांबा जरा अजून.
Okay,
ए.
आपने कहीं ना कहीं गलतियाँ की है, आपने ट्राई नहीं किया है, इसलिए आप यहाँ पे हो. Okay, so what I am trying to say is work hard and earn what you want, mill जाएगा.
हा, असं ठेव उभा, ही बाजू वर.
नहीं मिला तो वो तुम्हारा नसीब नहीं है. You have to be consistent and you have to keep trying.
नाही, ते हे आहे,
जैसे I am trying, समझ रही है?
bubble आहे ठेवला साठी.
हे दोघं का 28 इयर्सची झाली ना, मग लग्न कधी करणार आहेस?
Next year.
हां, Next year करणार आहे?
Next year. Maybe. Maybe not.
क्यों?
माहित नाही.
वाय मे बी not का?
असंच.
बाबांना काम करायला तुझ्याकडे कामगार नाही म्हणून?
चल
हम्म. काम. अरे हा ना, काय हाकलवायचं आहे मग?
बिझनेस तुझा रनिंग इकडूनच ठेव ना. नाही रे बाबा, माझी सोनं आहे, तू कशाला हात
चल. आता हे असंच राहू द्या जरा, सुकायसाठी ठेवलेलं आहे.
माझ्या
हे सुकायसाठी ठेवलेलं आहे.
नाही, बाहेर ठेवा.
हे नाही, सुकायसाठी ठेवलेलं आहे.
आपण एकदम मोठं घर घेऊया, आपण एकदम मोठं घर घेऊया आणि मग
अरे गप यार, प्लीज.
हे सुकासाठी ठेवलेलं आहे.
सगळे एकत्र राहू शकतो. हवं आतमध्ये गेला,
काय आलं?
हे पिन बंद.
जिओने सुसू केली असेल त्याच्यात.
अरे बंद. आलो आलो आलो.
सिरियस मोड ऑन झाला.
ए काय? अच्छा, गंध आहे.
से क्रो ब्लिंकिट बोल बाबू तुला.
ते ब्लिंकिट
क्रो बोलला, क्रो.
क्रो बोलतोच.
ए जर कोकोनट वॉटर घे.
वाव, कोकोनट वॉटर आहे तरी पण नाही पित आहे.
बाबा बाबा अजून. हा, बाबा बरोबर.
निकल, भाग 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 इधर से. हा सॉरी सॉरी, चल भाग भाग.
ए बाप,
ए थर्स्टी क्रो, मला दे. हा wow,
मला नको आहे.
sharing is caring. Have
एका शॉटमध्ये असा करताय, जरासा आलाय.
मी अरे नाही, असं काय आहे माहिती आहे, मी सांगतो तुला. असं ऍक्टिंग करताना ना मला सवय झालेली आहे. असं बसलं ना की उठल्यावर आहे ना अशी पॅन्ट आहे ना आपली अशी जाते, हे बघ अशी जाते, अशी अशी जाते.
आतमध्ये जाते. हा हा.
तर ती अशी करणं गरजेचं आहे ना, नाही तर ती अशीच घेऊन फिरलं तर कसं झालेल मग.
मग लोकांना आजूबाजूला दिसेल ना. ए हा असा का झोपलाय?
हे राजा, हे बघ, तू बघ, तू बघ. जागा आहे बाय the way, ही याची फेवरेट जागा आहे. इकडे बसून आहे ना, इकडे बसून हा टीव्ही बघतो मध्ये.
रेड बटन इन्स्ट्रक्शन आलेलं आहे आजोबांकडून.
रेड बटन दाबलं बघ कसं, तू चालू करून बंद केलास.
एकदाच दाबायचं बस.
हवन हा बस बस, चालेल चालू.
सोड सोड.
हां झाला चालू, परत बंद केलास.
परत बंद केला.
मला एवढे ॲक्टिंग अप्रिसिएशन मिळालं, कसं वाटतंय तुम्हाला?
मी नाही बघितलं.
खोटं बोलू नका.
करायचं नाही नुसतं असं चालू
कसं वाटलं पण तुम्हाला? काका कडक ॲक्टिंग, भारी ॲक्टिंग, हे ॲक्टिंग ते ॲक्टिंग दाखवतो नाही जरा माझा व्हिडिओ.
हा बघ.
मला सवय झालेली आहे.
ओ माय गॉड, काकांना अप्रिसिएशनची सवय झाली आहे.
मला सवय झालेली आहे.
बापरे,
लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत असतात, चांगल्या वाईट.
ओव्हर ऍक्टर.
वाईट वाईट कोण देतं? वा वा, वाईट प्रतिक्रिया कोण देतं सांगा ना मला.
वाईट मुली देते आणि मुलगा देतो.
आणि ए बंद कर जरा, बंद कर.
प्रतिक्रिया
कामावरून काढलं जाईल.
हा ऐकलं ना, तुम्हाला चुकीचा रिव्ह्यू दिले ना कामावरून काढून टाकेल पोरगी. आता तुमचा तो तुटलेला चष्म्याचा धागा होता तो कुठे गेला? इकडे होतं ते.
तुटलेला होता, त्याला जोडला आता.
ऍक्टिंगसाठी बघ धागा बिगा लावलेला इकडे इकडे, एक कुंकू लावलेला. हा जाऊन मस्त.
आई
ए तुझी कुठे आहे आमटी?
थांब रे.
माझी आई एकदम भारी आमटी बनवते, काय पण बोला, एक नंबर.
बापरे.
नुसती आमटी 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 आमटी.
बघ, असं लोक बोलतील कधी मिळतच नाही, असा असा बोलतोय.
हा अरे 2 वर्षानंतर खातोय, वाटणारच ना.
योग सरळ बस, सरळ बस, असा वाकडा नको बघू,
अरे कान्या होशील कान्या,
ए अंड्याची पाव कधी देणार आहे?
असा नको बघू, सरळ बस,
अरे कान्या हो जाएगा कान्या,
हा.
असा नाही बघायचं,
याच्यावर बस, याच्यावर बस, याच्यावर बस.
असा होशील.
त्याच्यावर बस, त्याच्यावर बस बाबू.
हे सगळे जे कार्टून्स आहे ना त्यांना नावं ठेवलेली आहे युगने.
थंड करून ठेवू.
याची ममा कोण आहे? डक मा हमा जी आहे ना ती आजी आहे, युग गोरीला आहे, आणि आजोबा डायनासॉर, आणि बाबा कोण आहे? हत्ती, एलिफंट.
एलिफंट.
ते ना आले.
जिओ काकाने माझ्या हातावर हमला केला. हा बघ हमला, अब रक्त आलं माझं. पापी दे मला, पापी दे हाताला. हां thank you. आता युगने पापी दिल्यावर बरं झालं. मला का मारलंस, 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 मला का मारलंस? बघ बघा राक्षस आहे, राक्षस. ह्याला राक्षसला ठेवलाय आम्ही घरात. दिसला का? हा बघ, हा मारायला बघतो बघतो बघ. हा ह्याला रोज विस्कस विस्कस 50-50 रुपयाचं विस्कस देतो आम्ही. हा हा बघ, आणि हा मारायला बघ बघ बघ, जा जा, माझ्या जवळ नको, हट चालेल हट. काय रे राजा, कसा बसलायस? हिरो सारखा बसलाय. हा मस्त. हा टेकून बस. एवढे नेल्स वाढले आहेत, मम्मा कट नाही करत काय? हे बघ, युगला त्रास द्यायला मला एक आयटम मिळाला आहे. Done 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 done. हे बघ केस बघ किती याच्या हातावर. हे बघ, हे बघ, अंड खातोय. नाईस. मला पण दिलेलं ना आजीने.
तुला दिलेली काय?
हे मला दिलेले खातोय. खा खा, काय नाही. आई हा बघ, यांनी काय केलं?
किती वाजता?
अरे ए शी ए सोनी,
तुलाच नाही हात दिला.
हा चालेल चालेल, हा मी येतो.
शी
ठेवते.
सोनी, सोनी, हे बघ, तू त्याला खायला दिलेलंस. अरे वास येणार सगळा.
शी, डिस्गस्टिंग काय.
दिसतायत ना किती वाजले? 3:45. पण आमचं जेवण झालं नाही. त्याचं रिझन का, हा जो माणूस आहे ना इकडे बस उभा आहे, तो जेवण करायला काय कायच करायला देत नाही आम्हाला. तर आता मम्मा माझी जेवण करायला बसते. काय काय घेतलं जरा दाखव.
मिरची, सुकी मिरची, धने, लसूण आणि कोथिंबीर, खोबरं आणि कांदा.
सुकी मिरची, हां, आणि हे काय आहे काळा काळा?
ते कोकम आहे, ते नंतर घालायचं. हे आता वाटून घेते मी.
ही आमची फेमस रेसिपी आहे फिशची, paplet chi amti बनवते mamma. So if you want to see it and want to try and make it, please do it, because इससे ज़्यादा टेस्टी आपने कुछ भी नहीं खाया रहेगा. हां, आता हे मिक्सरला लावून वाटायचं.
हे वाटून वाटून घेणार.
अच्छे से ऐसे फाईन ग्राइंड करके लेना है.
वाटण थोडी हळद घालायची.
वाटताना थोडी हळद पण घालायची. हां, आता फिश आलेला आहे.
आता हे परत फ्रीजमध्ये.
फिशला मीठ लावते का?
हा,
तेल घालते
थोडंच घालायचं. कांदा घालायचा. कांदा फ्राय झाला का वाटप घालायचं हे सगळं. नाही तर
आणि वाटप एवढं चांगलं वाटून घ्यायचं ना.
हां, बारीक वाट. ते झालं, आता वाटप घालायचं.
नुसतं हे टाकलं त्याचाच वास काय मस्त आला माहिती आहे का?
आता थोडी उकळी आली काय मच्छी टाकायची.
किती वेळ उकळी यायला पाहिजे?
आता येईल तेव्हा.
टेक्स्चर बघा मस्त आलं ना.
हा, माशांना कोकम लावायचं आहे.
काय करायसाठी
हा, तळायण्यासाठी.
हे तळायचे आहेत का?
हा हा, तळायचे.
ओके, हे तळायचे वेगळे घेतले आणि आतमध्ये टाकायचे वेगळे घेतले.
हां, आतमध्ये टाकायचे. हो हो.
ओके, आता जरा जराशी उकळी आली, अजून यायला पाहिजे.
आता जर कळ आली आहे. हा, जर कड आला जोरात, उकळी जोरात आली ना काय मासे टाकायचे.
ओके,
काय सुंदर लागतं.
मच्छी सोडते,
हा, उकडी आली आता फिश सोडायची आतमध्ये.
मासे सोडते. आता मीठ घालायचं आहे.
माझा पण हात लागू दे जरासा. एवढं मीठ एवढं टाकायला लागते?
हा, थोडं टाकायचं, म्हणजे थोडं आहे ते, जास्त नाही.
अच्छा, थोडंच आहे ना.
आता ह्याला थोडासा मसाला लावणार.
घेतले आहेत. हा, हे फिश तळायसाठी घेतले आहेत. मसाला, तांदळाचं पीठ आणि रवा टाकायचा.
आता ह्याच्यात मी थोडासा मसाला दाखव
अरे हे राहिलं, नंतर टाकायचं
नाही टाकलं, कोकम टाकले, झालं.
कोकम आणि अरे चिंच गपचूप टाकलीस.
चिंच आणि कोकम टाकली ना, तू बघितलं ना चिंच?
आता बघितलं, परत चिंच टाकले ते सांगितलं नाही. चिंच पण टाकली अँड कोकम पण टाकलं.
अरे लक्षात नाही राहत.
गपचूप टाकते जरा जरा, सगळ्यांना रेसिपी कळायला नाही भैया आहे.
<laughs> चिंच टाकली.
सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगत नाही, गपचूप टाकते. आता तवा घेतलाय फ्राय करायला मच्छी, मासे.
मासे मासे
आम्ही मासे बोलतो मराठीत, मच्छी नाही बोलत. हे असं मिक्स करून घेतलं.
ते तू बोललाच ना मगाशी मच्छी, म्हणून मी मच्छी बोलली. मासे बोलतो आम्ही.
हा अच्छा
करून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं, अगदी किंचित. हे बघ, थोडंसं मीठ टाकलं,
अच्छा, थोडासा मीठ टाकलं. हा, जरासं बॉईल व्हायला देते मम्मा. चांगल्यापैकी बॉईल झालाय. ओके,
छान वास बघ, मस्त. काय टाकते, गरम नाही झालंय, नाही झालंय गरम.
तवा गरम झाला, तेल टाकलेलं आहे. आता आता हळूहळू फिश एक एक सोडणार आतमध्ये.
ते लावून घ्यायचं.
बरोबर लावायचं ना,
हा, हे काय असं शेकून लावायचं. हे बघ भाजले, हे बघ, हे बघ. हा भाज
असं तव्यावर मस्त पैकी हळूहळू टाकायचं. कोलंबीला काय?
ठेवले, मीठ लावलेलं आहे.
हां
आता ह्याच्यात कोकम घालणार मी,
ओके, अजून घेणार आहेस?
लावून थोडासा मसाला लावायचा आहे, थोडासा टाकायचा.
अच्छा, आणि सेम तसंच फ्राय करायचं ना, सेम टू सेम ना, न दुसरा काय प्रोसिजर नाही ना.
हा सेम, काय नाही. हे बंद कर, तुला पाहिजे
हे तू जा ना, तू कशाला गर्दी करतो इकडे, जा.
नाही रे बाबा, आजी आजीच आहे मी.
नाही बोलतो बघ कसा. आता ह्याला मस्तपैकी फ्राय करायचा आणि फ्राय झाल्यानंतर मग प्लेटमध्ये घेऊन मस्त खायचं. त्याचा मसाला असा निघतो जरा जरा, पण ते चालते ना मामा. आता वेगवेगळ्या फिशची वेगवेगळी चव आहे.
वेगवेगळं
पॉम्फ्रेटची वेगळी चव आहे, बाकी सगळ्या फिशची वेगळी चव आहे. बांगडा खाल्ला तर वेगळी चव आहे, मांदेली खाल्ली तर वेगळी चव आहे.
हा हलवाल नाही, आता भाजतंय ते, भाजतंय.
मला पापलेट आवडते. चांगलं फ्राय व्हायच्यासाठी वेट करूया आपण. ये किचन हमारा जो है एस्थेटिकली प्लीजिंग नहीं लगता रहेगा, लेकिन ऐसे ही आपको पता रहेगा तो अब गांव में कैसी टेस्ट होती है, मतलब simple living but taste is incredible. तो वैसा ही सिचुएशन है. लुक्स पे मत जाना, it gives you amazing taste. अभी जो फ्रेग्रेंस आ रही है ना कंटिन्यूअस, मुझे बहुत भूख लग रही है. Latest update, Aesthetically not pleasing but taste incredible. Just waiting for the food to come. अगर ये रेसिपी आपको ट्राई करनी है प्लीज़ ट्राई करना, और पहले तो अगर पसंद आए तो ज़रा कमेंट करना प्लीज़, क्योंकि कमेंट करते हैं तो समझ आता है कि आपको ये अच्छा लगा. और अगर और रेसिपीज़ जो है मम्मी की मेरी आपको देखनी है तो प्लीज़ कमेंट करके बताना कि ये करना वो करना, हमको जो आता है वो हम करेंगे बेस्ट. मम्मी जो है बेस्ट वरण भात भी बनाती है, बहुत सारे आइटम्स है जो बनाती है, हम लोग वो भी बना के दिखा सकते हैं. पर आपका कमेंट होना चाहिए, आप हमको बताएंगे तो हमको समझेगा कि आपको ये पसंद आ रहा है. वाह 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 वाह, तुरंत बैठ गया. किती वाजले माहित आहे? 4:30 आणि आमचा लंच अजून झाला नाही आहे. Not because of mama, because of me and then this खचूटर. इसको एकदम सिंपल तरीके से खाते हैं. राइस लेना है, राइस के ऊपर ये डालना है आमटी एंड then fish को थोड़ा थोड़ा खाना है. तो देखो राइस प्लेट में आ गया है, इसके ऊपर आमटी जाएगी ऐसे. बहुत सारी लेनी है, अच्छी लगती है, बहुत बहुत सारा. जितना वो गीला रहता है उतना अच्छा लगता है. और ये वाला फिश लेंगे एक, डाल देंगे. और ये वाला फिश भी आ गया है, तो अभी ये वाला फिश भी हम लोग एक ले लेंगे. क्या है, सबके लिए बनाया हुआ है ना, तो सबके लिए बनाया है तो पापा भी इसमें ही खाएंगे, सब लोग हम लोग मिल बांट के खाएंगे. आई लिंबू टाकला, तू खायला आलीस, तू तर खाणार नव्हती ना, वास आला चांगला. अभी नींबू आ गया है और नींबू ऐसा मस्त भाई कि ऐसा जितना डाल सकते हो उतना डालने का.
ए जुलू,
जितना ज़्यादा डाल सकते हो उतना डालो, मस्त लगता है. और अभी ऐसे धीरे धीरे कालव के लेने का, कालवून असा एक पीस घ्यायचा जरासा आणि असं मिक्स करायचा आणि then असा घास पकडायचा अँड then
भात आहे, भात. मासा का मासा बरोबर.
mind blowing, mind blowing. I thank you so much, thank you, thank you आई. जरा भी ओवर एक्टिंग नहीं कर रहा हूँ, जितना एक्टिंग कर रहा हूँ ना उससे ज़्यादा टेस्टी है.
दादा हा बघ दादा, दादा
अमेजिंग. युग भी खा रहा है फिश.
हा is
थोड़ा भी गाइडेंस चाहिए तो फिर से वीडियो देखना, वीडियो देखा है तो कमेंट करके बताना कैसा है, और प्लीज़ ट्राई करना. इससे ज़्यादा टेस्टी आपने कुछ नहीं खाया होगा. मतलब इतने सालों में से मैं 37 इयर्स हो गए, इससे ज़्यादा टेस्टी लाइफ में मैंने आज तक कुछ नहीं खाया.
भात हे काय, भात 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 भात.
अमेजिंग. और दूसरे लोग बहुत सारे अलग अलग इंग्रेडिएंट भी डालते होंगे, जीरा वीरा. नो, कीप it simple. जितना कम इंग्रेडिएंट्स रहते हैं उतना ज़्यादा टेस्टी बनता है. तो देखो, फ्राई वाला थोड़ा सा तोड़ के लिया है.
Mind blowing. अभी वृषाली आएगी, वृषाली आएगी तभी वृषाली भी खाएगी, बाबा आएंगे तभी बाबा भी खाएंगे. मस्त. तब तक मैं खाता हूँ, एंजॉय करता हूँ. Thank you very much for watching.
हे घे, कोलंबी घे.
पहले है ना, जब भी मैं ये फिश बनता था तभी ये पूरा कुकर खा जाता था.
ए ए, थांब थांब, काटा आहे, काटा. हा.
कुकर काय आहे? कुकरमधला भात खा.
हाँ, मतलब कुकर का भात खा जाता पूरा. बोलो, इतना टेस्टी, इतना टेस्टी रहता था. अभी भी ज़बरदस्त है.
युगला पण आवडलं. युगी बघ.
वाव.
आम्ही नाही दिसत आहे बाबा.
बोला. हा, आमटी आणि राईस युग पहिल्यांदा खातोय.
आमटी आणि
बोल.
फिश खा, फिश खा, फिश खा. बाबा कसे खातायत ते खा, तसं खा.
फिश घे. खा.
आणि भातू का?
भातू खा.
आता भातू घे.
आता भातू घे.
भातू मस्तच लागते मम्मा. आजी काय भातू लागते माहित आहे?
भातू.
हां, भातू मस्त लागते तू.
हा, राईस घे, खा.
हां
युग.
आई, कपडे चेंज करायला लागणार. हा
आंघोळ घालणार मी तुला.
हां, खा, हे पण खा.
वा वा वा, बच्चू माझे सोनू आहे तू. हा हा, राईस.
हां, Good boy.
Fish घे, फिश खा तोंडाला.
हां,
पाय नीट कर बाबा.
विचार करा, एवढा 21 मंथ्सचा मुलगा पण स्वतःहून खातो म्हणजे किती टेस्टी असेल. त्यांनी असं कधीच नाही खाल्लं आहे लाईफमध्ये, फिश पण नाही खाल्लं आहे ना काहीच खाल्लं आहे. आम्ही व्हेजिटेरियन होतो तर आम्ही फिश वगैरे जास्त खायचो नाही, पण तो बघा, he is liking it. It is amazing, that's why he is liking it.